सुट्टी म्हटलं की मुलांना snaks पाहिजे, चटपटीत खायला पाहिजे आणि आरामात सुट्टी जायला पाहिजे. तर आजच मी एक छान रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळ्यांच्याच घरी अशा प्रकारे मुरकुल असतात. हे तुम्ही फिंगर्स म्हणू शकता किंवा बॉबी म्हणू शकता, काही म्हणू शकता, तर आम्ही मुरकुल म्हणतो त्याला. तर असे मुरकुल सगळ्यांच्याच घरी असतात, जे आपण मुलांसाठी आणतो घरी तळून देण्यासाठी. तर हे मुरकुल घ्यायचे आहेत आपल्याला, अशा प्रकारे फिंगर्स आपल्याला तळून घ्यायचे तेलामध्ये. तर गरम गरम तेलामध्ये आपल्याला हे टाकायचे आहेत. म्हणजे मोठं भांडं घ्या, जी कढई वगैरे असेल ती मोठी घ्या, छोटी असेल ना ते लगे फुलत नाहीत, वाकडे होऊन जातात. म्हणून जितके फुलता येतील तितके फुलता यावेत म्हणून आपल्याला मोठी कढई घ्यायची अशा प्रकारे. आणि हे फिंगर्स मस्त असं तळून घ्यायचे आहेत. मस्त असे फुललेत, पाहू शकताय तुम्ही किती छान असे हे झालेले आहेत, बिलकुल वाकडे वगैरे झालेले नाही आहेत. तर अशाच प्रकारे फिंगर्स आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला तळायचे वगैरे नसतील तर तुम्ही बाहेरून सुद्धा आणू शकता. सहज कोणत्याही किराणा दुकानावर आपल्याला हे तळलेले फिंगरचा पॅकेट मिळून जाईल. तर तुम्ही असून बाहेरून आणलं तरीही चालेल, मग तळायची काही गरजच नाही पडणार. तर आता हे फिंगर्स मी तळून घेतलेले आहेत. आता हे साईडला ठेवायचे आहे आपल्याला आणि एक छान असा मसाला तयार करून घ्यायचा आहे. मसाला तयार करण्यासाठी इथे एक बटाटा मी अगोदरच उकडून घेतला आहे. त्याच्यानंतर मी इथे दोन ते तीन या काश्मीरी चिली आहेत, म्हणजे या तिखट नाही आहेत, कलरसाठीच आहेत. ह्या भिजत घातल्या होत्या पाण्यामध्ये, त्या छान भिजलेल्या आहेत. आता आपल्याला एक मसाला वाटायचा आहे. ते मिरची मी मिक्सरच्या भांड्यात टाकलेली आहे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, त्याच्यानंतर दोन हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे आणि अगदी थोडंसं पाणी टाकून छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर त्याच्यानंतर गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला आणि आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. आता जिरे छान फुलू द्यायचे आहे आपल्याला आणि जिरे छान फुलल्यानंतर जे आता मिक्सरला वाटण वाटलं होतं ते वाटण आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. तर मिरची आपण ती टाकली होती काश्मीरी चिली म्हणून, तर त्याच्याने कलर किती छान आला आहे तुम्ही पाहू शकताय. जर तुमच्याकडे अशा प्रकारे मिरच्या नसतील तर तुमच्याकडे जे काश्मीरी रेड चिली पावडर असते ना ते सुद्धा टाकलं तरी काहीच हरकत नाही. आता आपल्याला हे सगळं टाकून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि दोन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. जे मिरच्या लसूण वगैरे आपण टाकली होती त्याच्यात कच्चापणा हा गेला पाहिजे, म्हणून मी तेलामध्ये हे छान असं परतून घेणार आहे. तर दोन मिनटं मी छान असं परतून घेतलेलं आहे. आता अगदी आपण मसाले टाकून घेऊयात. काही जास्त मसाले नाही टाकायचेत आपल्याला. गरम मसाला अर्धा चमचा टाकलेला आहे आणि परतून घेऊयात. लाल तिखट मी टाकणार नाही आहे कारण आपण हिरवी मिरची टाकली होती. हा मसाला दोन मिनटं परतून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे एक बटाटा मी उकडून अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे आणि पूर्ण मसाला आपल्याला बटाट्याला लावून घ्यायचा आहे. मस्त असं टेम्पटिंग दिसते बटाटा लावल्याने, बटाट्याला हे मसाला लावल्याने. आता आपल्याला वरून टाकायचं आहे काळं मीठ आणि चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकायचं आहे आणि ते चाट मसालासुद्धा टाकायचा आहे.
आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असा मसाला आपल्याला ह्या बटाट्यांना लावून घ्यायचा आहे. चटपटीत आपण चाट मसाला टाकल्याने ना एकदम चटपटीत चव येते. आता हे सगळं मिक्स करून घेते. आपला हा मसाला रेडी झालेला आहे. मी चार ते पाच मिनिटांमध्ये फक्त हा मसाला तयार करून घेतलेला आहे. आता ह्याला आपण साईडला ठेवून देऊयात. एका प्लेटमध्ये मी काढून घेते. आता आपले फिंगर्स पण तळल्या गेलेले आहेत, मसाला पण तयार आहे, आता सगळंच रेडी आहे. चला तर मग चाट बनवायला घेऊयात. इथे मी चिवडा घेतलेला आहे. जे काही घरी अवेलेबल असेल फरसाणा ते घ्या. तर इथे मी चिवडा घेतलेला आहे. तुम्ही ना झिरो साईजचे शेव घेतले तरीही चालतील, जर नाही घेतलं तुम्हाला असंच खायचं असेल तर तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता, ते नाही लावलं तरी. आता दोन्ही साईडनं आपल्याला त्या पोंग्याला अशा प्रकारे बटाटा आतमध्ये घुसवायचा आहे. कोणी पोंगासुद्धा म्हणतं. तर pongabatata हे खानदेश स्पेशल रेसिपी आहे, तिकडे खूप आवडीने खातात. जर तुम्ही ट-, कधी ट्राय नसेल केले ना, नक्की करा, खूप छान लागतो टेस्टला. तर अशा प्रकारे दोन्ही साईडने मी बटाटा भरून घेतलेला आहे आणि वरून शेव लावून घेतलेला आहे. आता सगळ्या पोंग्याला आपल्याला तसंच करून घ्यायचं आहे. आतमध्ये अशा प्रकारे बटाटा घुसवायचा आहे, लगेच जातो, जास्त प्रेस करायची वगैरे गरज नाही आणि हातसुद्धा भरवायचा गरज नाही आहे. थोडंसं प्रेस केलं ना आतमध्ये पूर्ण बटाटा जातो. आणि आपल्याला साईडला अशा प्रकारे चिवडा लावून घ्यायचा आहे किंवा शेव लावून घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे जे राहिलेलं आहे ते सुद्धा बनवून घेणार आहे आणि टेस्टला खूपच न-, छान लागत होतं. माझ्या मुलांना ना खूप आवडलं, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. सुट्टीच्या दिवसात रविवार असेल ना, मुलांना काही ना काही नवीन खायचं असतं आणि त्यांना जर नेहमी असतं काही नाश्ता बनव, काहीतरी झटपट बनव, तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी थोड्या वेळामध्ये खूप टेस्टी ही रेसिपी होते आणि खानदेशमध्ये ना स्पेशल रेसिपी आहे ही. तर मी अशा प्रकारे सगळ्याच पोंग्यांमध्ये बटाटे भरून घेतलेले आहेत आणि मस्त असं शेव लावून घेतलेला आहे. किती मस्त दिसते पाहू शकताय तुम्ही, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल माझा, कोणी नवीन असेल पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा प्रकारे जर pongabatata ट्राय केला नसेल तर ट्राय करा. ट्राय केल्यानंतर रिव्ह्यू माझ्या कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. एकदम मस्त अशी रेसिपी, कुरकुरीत आणि चटपटीत रेसिपी अगदी थोड्या वेळामध्ये बनते, तर नक्की ट्राय करा. आणि बटाटा जो आहे तो पोंग्याच्या आतमध्ये गेलेला आहे, तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवणार आहे मी. आणि ट्राय करा, ट्राय केल्यानंतर रिव्ह्यू द्यायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.